वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. निशिकांत भोसले पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी बुधवारी सकाळी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक 1 येथे सहकुटुंब सोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. सुदृढ लोकशाहीसाठी सर्वांनी घराबाहेर निघून मतदान करावे, असे आवाहन यावेळी निशिकांत भोसले पाटील यांनी केलं. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून निवडणूक लढवत असलेले उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी इस्लामपूर येथील शाळा क्रमांक 1 येथे सहकुटुंब सोबत जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत आई शशिकला भोसले पाटील, पत्नी सुनीता भोसले पाटील, मुलगी प्रांजली भोसले पाटील, मुलगा प्रत्युष भोसले पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात महायुतीचे सरकार येईल. इस्लामपूर मतदारसंघात लोकांना बदल हवा आहे. त्या दृष्टीने गावोगावातून परिवर्तनासाठी उठाव झाला आहे. महायुतीतील घटक पक्षाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी विजयासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. त्यामुळे मोठ्या मताधिक्याने आमचा विजय होईल असा मला विश्वास आहे.
इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जनतेनं परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे. ज्या उत्साहानं मतदार बाहेर पडले, निश्चितपणानं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशी मला खात्री आहे. जनतेनं ज्या अपेक्षानं आज मतदानासाठी ते बाहेर पडले, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे नेहमीच तत्पर राहू, हा आशावाद मी या निमित्तानं व्यक्त करतो.